दर्यापुरातील मधुबन कॉलनी येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. प्रजाहितदक्षक राज्यकर्त्या राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा मधुबन कॉलनी दर्यापूर येथे धनगर समाज बांधवांतर्फे साजरी करण्यात आली. धनगर समाज बांधवांनी याकरता समस्त धनगर बांधवांची उपस्थिती मोठ्या संख्येने दिसली. त्यानंतर भोजनाचा कार्यक्रमसुद्धा धनगर समाज बांधवांनी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला धनगर समाज बांधव मोठ्या प्रमाणात दरवर्षी उपस्थित असतात. राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त नागे मेजर यांचा सहपत्नीक सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित नागरिक शरद नवलकार, प्रवीण काळे, मंगेश घोळसकर, प्रवीण काळे, पुरुषोत्तम काळे, दिनेश अगडते, दीपक लताळ, गजानन मानकर, पप्पू गावंडे, सतीश चराटे, मलिये भाऊ, धुमाळे भाऊ, अशोक मानकर, डॉक्टर काळे, महेंद्र नवलकार, भडतकर सर, उगले सर, तिडके साहेब, विठ्ठल गावंडे, मंगला काळे, सोनाली लताळ, उषा काळे, दीपाली घोळसकर, रुक्मा नागे, विजया नवलकार, पूनम नवलकार, रुपाली नवलकार, रुपाली अगडते, शिल्पा अगडते, विद्या मानकर, माया चराटे, वैशाली गावंडे, योगिता धुमाळे, विद्या गावंडे, उगलेताई, मलियताई, धीरज बरुडकर, अर्चना वाळुकर, संदीप भाऊ अगडते यासह कॉलनीतील समस्त नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संचालन अमोल नवलकर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शरद भाऊ नवलकार यांनी केले.
आणि बस स्टँडजवळ बस. आता निकले सोला काही नाही आहे तर म्हणलं सोलू द्या.
तसेच फटाक्याच्या आतिषबाजीने या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला व येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा देत या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली व अहिल्यादेवीच्या जयघोषाने हा कार्यक्रम संपन्न झाला.
आहे की नाही? आता मला तो तीन हजार हजार रुपये द्यायला हा घरी सात वाजता स संध्या हो.
वऱ्हाड माझा न्यूज करता रवी नवलकार, दर्यापूर.